नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे, कारण महिलांना आता डिसेंबरचा हप्ता लवकरच मिळू शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे जे काही बजेट होते त्या बजेटची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये करण्यात आलेली आहे, म्हणजे पुरवणी मागणीमध्ये करण्यात आलेली आहे. यासाठी म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद पुरवणी मागणीमध्ये करण्यात आलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता, सप्लिमेंटरी डिमांड 2024-25, पूरक मागण्या 2024-25, लेखाशीर्ष व तपशील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम, इतर प्रशासकीय खर्च, जाहिरात प्रसिद्धी, सहाय्यक अनुदाने असे एकूण मिळून 1400 कोटी रुपयाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी इतकी अतिरिक्त तरतूद करण्याचे ठरविण्यात आले आहे. तर सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये पुरवणी मागण्याद्वारे वेगवेगळ्या योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामधील महत्त्वाची अशी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यावर वर्ग केला जाऊ शकतो. असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.